जिल्हाधिकारी यांच्या ऍक्शन मोडला रेती तस्करी करणाऱ्याकडून रिऍक्शन. तहसीलदार दाखवतात जिल्हाधिकारी यांच्या निर्देशाला कचराकुंडी. प्रशासनाची असेल भागीदारी तर काय करणार बुलडाणा जिल्हाधिकारी. खडकपूर्णा प्रकल्पातून बोटीद्वारे होणाऱ्या अवैध रेती उपसा हा प्रशासनाचा खिसा भरणारा असून शासनाच्या तिजोरीवर शासकीय अधिकारी यांच्याकडून डल्ला मारल्यासारखे जाणवते. त्यामुळे तहसीलदार, ठाणेदार आणि परिवहन अधिकारी RTO यांचीच मूकसंमती असेल रेती चोरीत यांचा अर्थ कोतवाल पासून तहसीलदार पर्यंत, शिपाई पासून ठाणेदार पर्यंत पडद्यामागील हिरो आढळून येत आहे. त्यामुळे कारवाई करणारेच जर त्यात भागीदार असतील तर कारवाई करणार कुणावर? नुकतेच जिल्हाधिकारी किरण पाटील यांनी संबंधित अधिकारी यांची बुलडाणा जिल्हाधिकारी कार्यालयात मिटिंग घेऊन रेती चोरीबाबत सक्त पावले उचलल्याच्या पत्रकारांकडून बातम्या प्रसिद्ध करून घेतल्या. तर काही महाशय पत्रकारांनी जणू जिल्हाधिकारी हे खरंच कारवाई करण्याच्या मूडवर आहे असे उतावीळ पत्रकारांना वाटले. तेव्हा सदर पत्रकार यांनी जिल्हाधिकारी ऍक्शन मोडवर या मंथळ्याखाली बातम्या प्रसिद्ध केल्या. मात्र जिल्हाधिकारी यांची महिन्याच्या 5 तारखेला त्या त्या अधिकारी यांना हप्ता दिल्याने ऍक्शन मोडला रेती चोरांकडून रिॲक्शन देत बुलढाणा मीटिंगमध्ये सेटिंग झाल्या. गत रेती चोरी व वाहतुकीत वेग घेतल्याने काही स्वाभिमानी पत्रकारांनी जिल्हाधिकारीपर्यंत पोहोचेल अशा सोशल मीडियावर जिल्हाधिकारी यांना संबोधून साहेब बातम्या छापून 12 तास नाही झाले तरी मोठ्या प्रमाणात या रेती चोरी जोमात दिसून आली. तर भुतेकर यांनी साक्ष म्हणून बऱ्याचशा टिप्पर सोबत फोटो काढले आहे. त्यामुळे मीटिंग ही सेटिंग लावण्यासाठी होती की काय, हप्त्याची रक्कम वाढून घेण्यासाठी होती की काय हे गुलदस्त्यात आहे. Prime Media 24 साठी प्रभाकर माटे, बुलढाणा.